आज दुपारी मंत्रिमंडळाची बैठक. मंत्रिमंडळात कोणते निर्णय होणार याकडे सर्वांचं लक्ष. दूध भेसळ रोखण्यासाठी कायद्याची अंमलबजावणी करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचना. दुग्ध विकास मंत्रालयाच्या 100 दिवसांच्या कामाचाही घेतला आढावा. बांगलादेशी आणि रोहिंग्यांची अवैध घुसखोरी थांबवा, जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मुंबई उपनगरचे सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढांचे आदेश. घुसखोरी थांबवण्यासाठी समिती पुनर्गठन करण्याच्याही सूचना. अंजली दमानिया यांनी घेतली अजित पवारांची भेट. 20 ते 25 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती. मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधातील पुरावे सादर, तर आज अजितदादा मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं आश्वासन दिल्याची दमानिया यांची माहिती. कारागृहामध्ये वाल्मिक कराडच्या दिमतीला साथ हवालदार जितेंद्र आव्हाडांचा पोस्टद्वारे आरोप. बीड कारागृहात आरोपी आपोआप कराडच्या जवळ पोहोचतात आणि मग रात्री मेहफिल रंगते, आव्हाडांची पोस्ट. बीडमधील 26 पोलीस अधिकारी वाल्मिक कराडच्या मर्जीतले, भूमाता ब्रिगेडच्या प्रमुख तृप्ती देसाई यांचा आरोप. त्या अधिकाऱ्यांच्या बदल्या कराव्या अशी मागणी. आकाच्या मर्जीतील लोक फक्त 26 नाही तर 226 लोक असतील, त्यांची यादी गृहमंत्र्यांना देऊ, सुरेश धस यांचं वक्तव्य. सुदर्शन घुलेला 31 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. सुदर्शन घुले संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी. रस्त्याचं काम सुरू असताना विजय रौंदळ यांनी विकास कामाला विरोध करीत कामगारांना मारहाण केल्याचा बाबूराव चांदेरे यांचा आरोप. मारहाणीची घटना घडलेल्या ठिकाणी जात बाबूराव चांदेरे यांच्याकडनं व्हायरल व्हिडिओवर स्पष्टीकरण. बाबूराव चांदेरे प्रकरणाची दखल राष्ट्रवादीकडून घेण्यात आली असून सर्वसामान्यांवरील दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे यांची माहिती.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.